ठिकाणी गायमुखवाडीत असा अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. या ठिकाणी अ, वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून या ठिकाणी उपक्रम राबवला जातोय. कसा बघता या उपक्रमाकडे?
हा जो उपक्रम राबवला जातोय त्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, स्वर्गीय माधवराव बाबुराव डोके हे जे व्यक्तिमत्व होतं हे मुळात पहिल्यापासून न भूतो न भविष्यती कुठल्याही प्रकारची लाच किंवा लालूच या माणसाकडे अजिबात नव्हती. अखंड आयुष्यभर समाजाची सेवा आणि त्या सेवेतून फायदा होईल किंवा तोटा होईल हा भाग माधवरावांका अजिबात नव्हता. आणि त्याच पावलावर पाऊल घेऊन त्यांचा असणारा मोठा चिरंजीव निखिल, त्याचा आजचा जो वाढदिवस आहे, ही जी संकल्पना किंवा ही जी रक्तदान शिबिर किंवा डोळ्याची तपासणी या ज्या भूमिका आहेत, तो मुळात वसा, सामाजिक क्षमतेचा वसा आणि वारसा लाभलेलं कुटुंब आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी गरजू व्यक्तींच्या मदतीसाठी रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. आणि संपूर्ण आयुष्य जगत असताना एक समाजाची सेवा चांगल्या पद्धतीनं करणं हा मुळात त्या कुटुंबाचा उद्देश आहे. आणि वाढदिवस हे जे निमित्त आहे, कुठल्याही प्रकारचा वाह्यात खर्च न करता समाजाच्या सेवेमध्ये तो त्या ठिकाणी घालवला जातो आणि त्यातून गरजू व्यक्तींना त्याचा फायदा होणार आहे. आणि मोठ्या संख्येनं गेल्या वर्षीसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान लोकांनी केलं होतं. आजही मोठ्या संख्येने उन्हाचा जरी टाईम असेल तरी थोडंसं क्रिकेटचं दिवाळीचं निमित्त त्या ठिकाणी आहे. संध्याकाळी यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे आणि त्याचं जे उभं आयुष्य आहे ते समाजाच्या सेवेमध्ये चांगल्या प्रकारे जाणार आहे. कुठलाही वाह्यात खर्च त्या ठिकाणी होणार नाही आणि त्याची भूमिका पण पहिल्यापासून तीच आहे की समाजाची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचे मोठे प्रयत्न आहेत आणि त्या प्रयत्नांना या पुढील काळात यश येवो हीच आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त एक अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या उपक्रमात मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अ, तरुण वर्ग येत आहेत, रक्तदान करतायत. कशा पद्धतीने हा उपक्रम असणार आहे?
हा उपक्रम उपक्रम म्हटलं तर हा उप उपक्रम हा वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. उपक्रम हा चांगला आहे. अ, जे गरजू व्यक्ती आहे त्यांना हे रक्तदान, अ, एखाद्या जर आजारी पडले त्यांना रक्तपुरवठा कमी असतो, या ठिकाणी रक्तदान केल्यानंतर त्यांना हे रक्त भेटणार आहे, एखाद्याचा जीव वाचणार आहे. रक्तदान हे श्रे- श्रेष्ठ दान आहे.
आता कितीपर्यंत किती रक्त झालंय?
आता अ, एक तास एक तास झालेला आहे कॅम्प चालू होऊन. एक एक अ, अठरा ते वीस जणांचं या ठिकाणी ब्लड डोनेशन झालेलं आहे. अजूनही ओघ वाढणार आहे. अ, उन्हाचा टाईम असल्यामुळं जो थोडं थांबलीत लोक. उन्हाच्या नंतर एक अडीच तीन वाजल्यानंतर अ, तरुण वर्ग बऱ्यापैकी येतो, रक्तदान करतो. मागच्या वर्षी त्याच पद्धतीने रक्तदान झालेलं आहे या ठिकाणी. आणि डोळ्यांचे आतापर्यंत बारा ते पंधरा नोंदी आतापर्यंत डोळ्याच्या ऑपरेशनसाठी आलेले आहेत. अशा पद्धतीने हे क- चालू आहे. आणि तसेच हा अ, मतदार नोंदणीचा कॅम्पसुद्धा अ, ह्या कॅम्पसोबत चालू आहे. तिथेही एक दहा बारा जणांनी नवीन मतदान कार्ड काढलेलं आहे. अ, असा चांगला प्रतिसाद मिळतोय, अ, अजूनही प्रतिसाद मिळणार आहे. अशा पद्धतीने हे कार्य असंच चालू राहणार आहे.
कशा पद्धतीने मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा असणार आहे?
स्वर्गीय लोकनेते माधवरावजी डोके त्यांना आमदार ह्या नावाने संबोधले जात होते. त्यांचे चिरंजीव त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपला जनसेवक चिरंजीव आपला श्री निखिलदादा माधवराव डोके यांनी गेल्या वर्षी रक्तदान शिबिर भरवलं होतं मोठ्या प्रमाणात. त्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांनी अनेक रक्तदान आपल्या रक्ताची गरज भासल्यास त्यांना रक्ताची मदत केली बऱ्याच गरजवंतांना. तसेच काही हॉस्पिटलची कामं असेल आपले समाजसेवेच्या माध्यमातून अशी पिंपरी पेंढार पंचक्रोशीतील बहुत बऱ्याच जणांना त्यांनी मदत होते. तसेच त्यांच्या गावामध्ये जो धर्मध्वज उभा राहतोय आपल्या, त्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या हातून गावासाठी बरीच अशी समाजसेवा, बऱ्याच लोकांचे शैक्षणिक असं शैक्षणिक खर्च असेल किंवा त्यांची फी असेल, त्याचे ॲडमिशन असेल, त्या कामात कधी बी फोन केला तर अर्ध्या रात्रीला धावून जाणारा माणूस म्हणजे आमचा निखिल दादा डोके. माझ्या मित्रपरिवार आम शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे, शिवजन्मभूमी युवा मंच पिंपरी पेंढार यांच्या वतीने माझा मित्र निखिलदादा डोके यांना एकतीसाव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून अशीच समाजकार्य पुढील काळात होऊ जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आता या ठिकाणी निखिल निखिल भाऊ कायमच सामाजिक उपक्रमात त्या ठिकाणी भाग घेत असतात.
आज
असा अनावश्यक खर्च टाळून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवलात. काय शुभेच्छा त्याला वाढदिवसाची?
आज आपले सन्माननीय मित्र निखिल भाऊ डोके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी जो कॅम्प घेतला आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, तर या रक्तदानाला भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर काही गोष्टींची जुळणी उजळणं आमच्या मनाला भावून गेली. या गायकवाडीचे एक आदरणीय व्यक्तिमत्व होते, ते माधवराव डोके यांचे ते चिरंजीव. माधवराव डोके यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात गरिबीत दिवस, फार गरिबीत दिवस काढले, परंतु गोरगरिबांची सेवा करण्यासाठी त्यांनी कधीही अर्ध्या रात्रीला कुचराई केली नाही. पोलीस स्टेशन असो, विशेष म्हणजे बाब सांगायची म्हणजे काळी पिवळी जी जीप चालक मालक संघटना होती त्याचे नेहमी त्यांनी ओतूर आळेफाटे ह्या काळी पाळी पिवळी जीप संघटनेचं नेतृत्व केलं. आज या ठिकाणी आल्यानंतर मला त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. या निमित्ताने मला आता या ठिकाणी एक कल्पना सुचली की जी काळी पिवळी स- जीप मालक चालक मालक आहेत, जर निखिल भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात जनतेची सेवा करण्यासाठी अहोरात्र झटतात तर एक त्यांची आठवण म्हणून उद्या या ठिकाणी मी आता अचानक नियोजन झालं आहे, माझ्या डोक्यात कल्पना आली, उद्या ही जी काळी पिवळी संघटना आहे त्यांना सर्वांना दिवाळीच्या निमित्ताने माधवराव डोके यांची आठवण म्हणून त्या ठिकाणी मी वैयक्तिक निखिलच्या शुभेच्छा म्हणून, निखिलला वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून, त्यांच्या वडिलांची आठवण म्हणून त्यांना मिठाई वाटायचा कार्यक्रम आत्ता या ठिकाणी मनात आणला आहे आणि उद्या ते मी वाटणार आहे. या निमित्ताने निखिल दादा डोके यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना मी सांगेल की निखिल दादा भाऊ, तुम्ही पुढील काळात येणाऱ्या काळात असेच बिगर व्यसनी राहा आणि तुमच्या हातून समाजाची सेवा घडत राहो. फक्त एकच सांगतो की आयुष्यात बिगर व्यसनी राहा या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.